राज्यातील तब्बल दोन लाख क्विंटल सोयाबीन खरेदी रखडली आहे. चार दिवसात इतकी सोयाबीन खरेदी कशी होणार आणि सोयाबीनला हमीभाव मिळणार की नाही याची चिंता शेतकऱ्यांना सतावतीये. शेतकऱ्यांची ही चिंता झी चोवीस तासनं शासन दरबारी लावून धरली आहे. शासनानं देखील तत्काळ याची दखल घेत सोयाबीन खरेदी सुरूच राहणार असल्याचं जाहीर केलंय. पाहूयात एक रिपोर्ट.
सोयाबीन खरेदी रखडली, चिंता वाढली. दोन लाख क्विंटल सोयाबीन खरेदी रखडली. चार दिवसात सोयाबीन खरेदी पूर्ण होणार? राज्यातल्या लाखो सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली, कारण तब्बल दोन लाख क्विंटल सोयाबीन खरेदी अद्यापही झाली नाहीये. सरकारनं हमीभाव खरेदी केंद्रावर सोयाबीन खरेदीची मुदत सहा दिवसांनी वाढवली, मात्र दोन दिवस सुट्टीचे वगळता केवळ चार दिवस सोयाबीन खरेदीसाठी मिळणार आहेत. त्यामुळे चार दिवसात राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी कसं होणार असा सवाल आता शेतकरी विचारतायत. शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी केली खरी, मात्र खरेदी केंद्रावर या अशा रांगा लागल्यानं आपला नंबर येणार की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना सतावतोय.
सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरात पडू नये. शेतकऱ्यांना विचार आलेला आहे की आपलं सोयाबीन चार दिवसात खरेदी केंद्रावर कसं खरेदी केल्या जाईल, हा प्रश्न शेतकऱ्यांना उद्भवलेला आहे.
ज्या शेतकऱ्यांनी नाफेडकडे आपली सोयाबीन विक्रीची नोंदणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना कोंडीत पकडण्याचं काम या नाफेडच्या माध्यमातून होत आहे.
वाशिम जिल्ह्यातली सोयाबीन खरेदी अजूनही बंदच आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची धाकधूक वाढली. तर लातूर जिल्ह्यात तब्बल सव्वा लाखांच्या जवळपास शेतकऱ्यांनी सोयाबीन खरेदीसाठी नोंदणी केली आहे. त्यामुळे सोयाबीन खरेदीसाठी महिनाभराची मुदत वाढवून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आठ हजार लोकांची खरेदी राहिलेली आहे. तीनच दिवस बाकी आहे. तीन दिवसात काही शक्य नाही. सरकारनं मुदत वाढवून अजून पंधरा दिवसाची मुदत वाढवून द्यावी.
तर नोंदणी आणखी शिल्लक आहे सर. माल तर ही खरेदी खरेदी माल तर ही वेगळी आहे. तुम्ही बघू शकता आज परिसर पूर्ण भरलेला आहे सर गाड्यानं, त्याच्यामुळे हेच खरेदी होत नाही. तर राहिलेला शेतकरी जे माल घरी आहे तो तो भाग वेगळाच आणि नोंदणी करायची शेतकरी तो भाग वेगळाच. त्याच्यामुळे आणखीन किमान पंधरा दिवस तरी नोंदणीला द्यावे आणि महिना पुढचा एक फेब्रुवारी पूर्ण महिना खरेदीसाठी घ्यावा ही शासनाला विनंती आहे.
गेल्या वर्षीचे सोयाबीन खरेदीचे पैसे सरकारनं दिले नाही, मग यंदा सरकार सोयाबीन खरेदी कशी करणार असा सवाल विजय वडेट्टीवारांनी उपस्थित केलाय.
दिले सोयाबीन खरेदी केले त्याचेच पैसे मिळत नाही. चार महिने झाले धानाचे पैसे मिळत नाही शेतकऱ्यांचे. शेतकरी ओरडत आहे, आमचे धान घेतले पण आमचे पैसे द्या.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा झी चोवीस तासनं मांडली. हमी भावानं सोयाबीन खरेदी करण्याची शेतकऱ्यांची मागणी लावून धरली. त्यानंतर पणन मंत्री जयकुमार गोरे यांनी सोयाबीन खरेदी सुरूच राहणार असल्याचं झी चोवीस तासला सांगितलंय.
हे सरकार सामान्य शेतकऱ्यांचं आहे. अजून मुदत आहे, खरेदी चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. आमचे स्वतःचा विभाग पणन विभाग याच्यामध्ये मॉनिटरिंग करते. काय अडचणी असल्या तर त्याच्यामधनं मार्ग काढण्यात येतील आणि ही रेकॉर्ड ब्रेक खरेदी चालू आहे. याच्यानंतर तूर खरेदी करायची, इतर साऱ्या गोष्टी सुद्धा खरेदी करायच्या. गोडाऊन संपत चालले, म्हणून गोडाऊनसाठी नवीन जाहिरात काढली आणि म्हणून शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काय लागेल ते ते करण्याचा हा सरकारचा प्रयत्न आहे आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध आहे. विरोधकांनी चिंता करण्याची गरज नाही, सोयाबीन खरेदी होईल. अजून काय कोणाचे सुझाव असतील तर त्याला इन्कॉर्पोरेट करून त्याच्यामधनं मार्ग काढण्यात येईल.
शेतकऱ्यांच्या सोयाबीन खरेदीची बातमी झी चोवीस तासनं लावून धरल्यानंतर अखेर सरकारने याची दखल घेतली. आता सरकारच्या हमीभाव खरेदी केंद्रावर सोयाबीनची खरेदी सुरूच राहणार आहे. त्यामुळे प्रत्येक लढ्यात पाठीशी सदैव उभं राहणाऱ्या झी चोवीस तासचे सर्व शेतकऱ्यांनी आभार मानलेत. यवतमाळहून श्रीकांत राऊत, लातूरहून वैभव बालकुंदेसह प्रशांत परदेशी, झी चोवीस तास, धुळे.